नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. या सत्रामध्ये भूसंपादन विधेयक मार्गी लावायचा सरकारचा प्रयत्न. देशातल्या शेतकऱ्यांना निराधार असल्याची भीती वाटत असल्याची राहुल गांधी यांची टीका. औरंगाबाद नवी मुंबई महापालिका निवडणुकीचा प्रचार आज थंडावणार, बावीस एप्रिल रोजी मतदान. परदेशात मागणी असूनही अवकाळी पावसामुळे यंदा आंबा निर्यात होणार नाही, चंद्रकांत पाटील यांचं निवेदन. यवतमाळ जिल्ह्यात दारूबंदीच्या मागणीला राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पाठिंबा. आणि लिबियामध्ये जहाज बुडाल्यामुळे सातशे जणांना जलसमाधी मिळाल्याची भीती. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू होत आहे. लोकसभेचं कामकाज आजपासून सुरू होणार असलं तरी राज्यसभेचं कामकाज मात्र येत्या तेवीस तारखेपासून सुरू होईल. या सत्रामध्ये भूसंपादन विधेयक मार्गी लावायचा सरकारचा प्रयत्न राहील, तर या विधेयकाला विरोध करण्याचा निर्धार विरोधी पक्षानं केला आहे. या व्यतिरिक्त अचल संपत्ती नियमन आणि विकास विधेयक, वस्तू आणि सेवा कर विधेयक तसंच अघोषित विदेशी मालमत्ता अशी महत्त्वाची विधेयकं या सत्रात मांडली जाण्याची शक्यता आहे. नवी दिल्लीत काल भाजपा खासदारांची एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. केंद्र सरकार गरिबांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यशाळेत बोलताना केलं. नवं भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याचा विरोधी पक्षांचा दावा चुकीचा आहे. केंद्र सरकार गरिबांच्या विरोधातलं असून उद्योजकांच्या बाजूनं झुकणारं आहे, हा विरोधकांचा अपप्रचार आहे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सरकारची सगळी धोरणं गरीब नागरिकांना समर्पित केलेत. गरिबांचं जीवनमान उंचावावं म्हणून शिक्षण, रुग्णालयं, शौचालयं अशा मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यावर सरकारचा कटाक्ष आहे असंही ते म्हणाले. देशाचा विकास घडवून आणण्यासाठी अल्पसंख्याक समुदायानं अधिकाधिक शिक्षण घेतलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. मुलींना शिक्षण मिळावं यासाठी बेटी बचाव ही योजना सरकारनं आखली. या मोहिमेतून अल्पसंख्याक गटाच्या मुलींनाही लाभ होणार आहे. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होईतो देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वतःचं घर मिळावं असं आपलं स्वप्न असल्याचंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
नव्या भूसंपादन विधेयकाविरोधात काल नवी दिल्लीत काँग्रेस पक्षानं किसान रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीत काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग तसंच इतर नेत्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्याला भाजपानं पाठिंबा जाहीर केला होता, परंतु आता त्यांनी आपल्या भूमिकेत विनाकारण बदल केलाय असा आरोप सोनिया गांधी यांनी यावेळी केला. नरेंद्र मोदी यांचं सरकार शेतकरी विरोधी तसंच आदिवासी विरोधी असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. देशातल्या शेतकऱ्यांना निराधार असल्याची भीती वाटतेय, सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करतंय असंही ते म्हणाले. यापूर्वीच्या काँग्रेस प्रणित सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले होते याची त्यांनी आठवण करून दिली. शेतकऱ्यांना हितकारक नसणाऱ्या भूसंपादन विधेयकाविरोधात काँग्रेस लढा देईल असं माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्र उभारणीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग महत्त्वाचा असल्यानं त्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देऊन त्यांचा कौशल्य विकास करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. अंजुमन ए इस्लाफ सैफ तय्यबजी गर्ल्स हायस्कूलच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. शिक्षणामुळे तरुणांमध्ये आत्मविश्वास आणि जबाबदारीची भावना निर्माण होते असं ते म्हणाले. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि नीतिमूल्यांच्या जपणुकीची भावना निर्माण करण्यासाठी शिक्षक आणि पालकांनी प्रयत्न करावेत असं आवाहनही त्यांनी केलं. त्याचबरोबर सर्वधर्म समभाव, स्त्रियांविषयी आदर, शिस्तप्रियता, पर्यावरण रक्षण या मूल्यांची जोपासना करण्याची गरजही राज्यपालांनी व्यक्त केली. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात विविध पक्षांकडून आरोप प्रत्यारोपांबरोबरच आश्वासनांची खैरातही सुरू आहे. राजकीय फायद्यासाठी लोकांना एकमेकांच्या विरोधात उभं करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार करत असल्याचा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल केला. नवी मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रचारादरम्यान ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसनंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विश्वासघात केल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान औरंगाबाद इथेही उद्धव ठाकरे यांची प्रचारसभा झाली. शिवसेना कोणत्याच धर्माचा तिरस्कार करत नसून प्रथम देश आणि नंतर धर्म हे शिवसेना मानते असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. एमआयएम पक्ष विकासाबाबत काहीच बोलत नसून तो समाजात फूट पाडण्याचं काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर रस्त्यांच्या कामासाठी तातडीनं सत्तर कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. तसंच अजून शंभर कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन औरंगाबादचे पालकमंत्री आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिलं. औरंगाबादमधल्या रस्त्यांच्या दुर्दशेसाठी त्यांनी यावेळी जनतेची माफी मागतानाच औरंगाबादकरांना चोवीस तास शुद्ध पाणी, झोपडपट्टीवासियांना चारशे फुटाची मोफत घरं अशी आश्वासनही दिली. भाजपातल्या बंडखोरांना ताबडतोब निलंबित केल्याची घोषणा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी या प्रचारसभेत केली. औरंगाबाद दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेसाठी केंद्र सरकारनं बाराशे कोटी रुपये निधी दिला असून जालना इथल्या ड्रायपोर्टसाठी पाचशे एकर जमीन उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे औद्योगिकीकरणाला चालना मिळून मराठवाड्यातल्या बेरोजगारीचा प्रश्न सुटेल अशी आशाही दानवे यांनी यावेळी व्यक्त केली.
राज्यात झालेल्या बिगर मोसमी पावसामुळे आंब्याच्या पिकावर परिणाम झाला असून आंब्याला परदेशातून मागणी असूनही यंदा आंबा निर्यात करता येणार नाही, अशी माहिती सहकार आणि पणन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. पुणे येथे पणन मंडळ आयोजित आंबा महोत्सवाचं चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. गेल्या वर्षी युरोपात हापूस आंब्याला बंदी घालण्यात आल्यानं आंब्यावर प्रक्रिया करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा वाशी इथे सुरू करण्यात आली आहे, असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. ऊसाच्या मळीवरील बंदी सरकारनं उठवली असून या संदर्भातील आदेश या आठवड्यात निघेल, असंही पाटील म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी झाल्यानंतर अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण दारूबंदी करण्याच्या मागणीला पाठिंबा दर्शवलाय. या जिल्ह्यात दारूबंदी करावी या मागणीसाठी व्यसनमुक्ती आंदोलन समितीच्या सदस्यांनी काल मुनगंटीवार यांची भेट घेतली. त्यावेळी मुनगंटीवार यांनी आपल्या या मागणीचं समर्थन करत असल्याचं सांगितलं आणि ते उद्दिष्ट साध्य होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याची सूचना केली. या समितीच्या सदस्यांनी आज या संदर्भात एका रॅलीचं आयोजन केलंय. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी देखील या मागणीचं समर्थन केलंय. प्रदूषित महानगरांचं रूपांतर मोकळ्या आणि हरित शहरांमध्ये करण्याच्या उपक्रमाअंतर्गत सरकार विजेवर आधारित सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या प्रस्तावावर विचार करत आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नवी दिल्लीत ते वार्ताहरांशी काल बोलत होते. विजेवर चालणाऱ्या एलिव्हेटेड रेल्वे गाड्यांसाठी मेट्रो प्रकल्पाच्या केवळ एक चतुर्थांश खर्च येईल, असंही गडकरींनी सांगितलं. या रेल्वेची तांत्रिक चाचणी सुरू असून त्याविषयी लवकरच अधिक माहिती देण्याचं आश्वासनही गडकरी यांनी यावेळी दिलं. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला तर त्या पुढाकार घेऊन चमत्कार घडवू शकतात. धारूर गावातल्या महिला बचत गटांकडे पाहिलं तर हे लक्षात येतं. इथल्या बचत गटांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केलेत आणि स्वतःबरोबर गावाचाही विकास साधलाय. उस्मानाबाद तालुक्यातल्या धारूर या अवघ्या दोन हजार लोकवस्तीच्या गावात सव्वा दोनशे पेक्षा जास्त महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहत असून त्यांचा त्यांच्या कुटुंबालाही मोठा आधार मिळत आहे. धारूरमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी बचत गटाची मोठी चळवळ उभारली आहे. आज या गावातील सोळा बचत गटांपैकी चौदा बचत गटातील महिलांनी वेगवेगळे व्यवसाय सुरू केलेत. यामध्ये दूध संकलन, स्वस्त धान्य दुकान, किराणा दुकान, अत्याधुनिक कपडे वॉशिंग मशीन यंत्र असे अनेक छोटे मोठे व्यवसाय गावात केले जातात. तुळजाभवानी बचत गटाच्या महिलांनी कपडे धुण्याचं मोठं यंत्र विकत घेतलंय आणि आज त्या गावातले कपडे आधुनिक पद्धतीनं धुवून देत असतात. कधीकधी चुलीपुरत्या मर्यादित असलेल्या धारूरमधल्या या महिला बचत गटाच्या माध्यमातून जागरूक झाल्यात. वेळोवेळी होणाऱ्या ग्रामसभेत त्यांचा सक्रिय सहभाग असतो, म्हणूनच या गावातील अवैध दारू त्या बंद करू शकल्या आहेत. गेल्या दोन वर्षापासून या गावात दारू विक्री होत नाही, तसंच या गावात कर्ज फेडीचंही प्रमाण चांगलं आहे. त्यामुळे आता महिला आर्थिक विकास महामंडळ या गावात कर्ज प्रकरणं तत्काळ निकाली काढते आणि त्यामुळे आणखी उत्साहाने या महिला कामाला लागतात. खऱ्या अर्थाने या गावातील महिला एकजूट होऊन आपली आर्थिक उन्नती करतायत. ज्या महिलांना आपली आर्थिक उन्नती करायची त्या महिलांनी या गावाला एकदा तरी भेट द्यायला हवी.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात सरकारच्या अपयशाचा निषेध करण्यासाठी धुळ्यामध्ये निर्भय मॉर्निंग वॉकचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलं होतं. समितीच्या कार्यकर्त्यांसह धुळ्यामधले नागरिक आणि विविध मान्यवर यामध्ये सहभागी झाले. पुरोगामी चळवळीचं नेतृत्व करणारे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांच्या हत्येमुळे पुरोगामी चळवळीमध्ये आणि एकंदर समाजात अस्वस्थता निर्माण झाली असल्याचा सूर यावेळी व्यक्त करण्यात आला. देशाची अर्थव्यवस्था निश्चितच प्रगतीपथावर असून व्यापक आर्थिक सुधारणांच्या जोरावर लवकरच आठ टक्के आर्थिक विकासदर गाठण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. जेटली सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. वॉशिंग्टन इथे झालेल्या आंतरराष्ट्रीय आर्थिक समितीच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. दोन हजार चौदा पंधरा या आर्थिक वर्षात एप्रिल ते डिसेंबरपर्यंतच्या कालावधीत भारतीय अर्थव्यवस्थेनं सात पूर्णांक चार दशांश टक्के इतका विकासदर गाठला असून त्याआधीच्या वर्षात तो सात टक्के होता, असं जेटली म्हणाले. केंद्र सरकारनं राबवलेल्या आर्थिक धोरणांमुळे गुंतवणुकीला अनुकूल वातावरण तयार झाल्याचंही जेटली यांनी सांगितलं. सामान्य जनांच्या जीवनावर थेट परिणाम करणारा चलन फुगवट्याचा दर नियंत्रणात आणण्यातही आपल्या सरकारला यश आलंय, असा दावाही त्यांनी यावेळी केला. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांना बंदुकीनं उत्तर देणाऱ्या पोलिसांनी आता पोस्टरच्या माध्यमातून नक्षलवाद्यांशी दोन हात करायला सुरुवात केली आहे. सध्या होत असलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत नक्षलवाद्यांनी पत्रकं आणि पोस्टरच्या माध्यमातून नागरिकांना निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे इथल्या दुर्गम गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नक्षलवाद्यांची ही रणनीती लक्षात घेऊन गडचिरोली पोलीसही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी हजारो पोस्टर्स आणि पत्रकं गावागावात वाटून ग्रामपंचायत निवडणुकीत सहभागी होण्याचं आवाहन करतायत. या पोस्टर्स आणि पत्रकांच्या माध्यमातून ग्रामसभेचं, लोकशाहीचं तसंच मतदानाचं महत्त्व ते नागरिकांना पटवून देत आहेत. भूमध्य समुद्रामध्ये लिबियाच्या किनारपट्टीजवळ एक बोट उलटून झालेल्या अपघातात सातशे जण बुडाल्याची भीती व्यक्त केली जाते. या बोटीवर स्थलांतरित नागरिक होते, अशी माहिती इटलीच्या तटरक्षक दलानं दिली आहे. या अपघातातून आतापर्यंत केवळ अठ्ठावीस जणांना वाचवण्यात यश आल्याचं इटलीच्या तटरक्षक दलानं म्हटलंय. आकारानं अतिशय लहान असलेल्या या मच्छीमार बोटीवर सातशेहून अधिक प्रवासी दाटीवाटीनं प्रवास करत होते. या बोटीवर अनेकांना बांधून ठेवण्यात आलं होतं, अशी माहिती या अपघातातून वाचलेल्या प्रवाशांनी दिली आहे. गेल्या आठवड्यातही लिबियाजवळ अशाच प्रकारच्या अपघातात चारशे प्रवाशांना जलसमाधी मिळाली होती. दोन हजार सोळामध्ये रिओ इथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारताच्या तीन ॲथलीट्सनी पात्रता फेरीत यश मिळवलंय. खुशबीर कौर, मनीष रावत आणि संदीप कुमार अशी या ॲथलीट्सची नावं असून पोर्तुगालच्या I A A F या चालण्याच्या स्पर्धेत चांगली कामगिरी केल्यामुळे त्यांचा ऑलिम्पिकचा प्रवेश निश्चित झालाय. महिलांच्या वीस किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत राष्ट्रीय ॲथलीट खुशबीर कौरनं एक तास तेहतीस मिनिटं आणि अठ्ठावन्न सेकंदात स्पर्धा पूर्ण केली, मात्र ती तेराव्या स्थानावर राहिली.
पुरुषांच्या वीस किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत मनीष रावतनं एक तास बावीस मिनिटं पन्नास सेकंद अशी वेळ नोंदवत आपली सर्वोत्कृष्ट कामगिरी करून तो पहिल्या दहा जणांमध्ये आला. ऑलिम्पिकला पात्र होण्यासाठी या स्पर्धेत एक तास चोवीस मिनिटं अशी वेळ ठेवण्यात आली होती. भारताचा राष्ट्रीय खेळाडू असलेला संदीप कुमार पन्नास किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत चौदाव्या स्थानी पोचून रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला. हवामान. राज्यासह देशाच्या अनेक भागात उष्णतेची लाट सुरू झाली असून काल अनेक ठिकाणी पाऱ्यानं चाळीस अंश सेल्सिअसची पातळी ओलांडली होती. येत्या चोवीस तासात राज्यात मुख्यत्वे हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्याचबरोबर आजही कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. या सत्रामध्ये भूसंपादन विधेयक मार्गी लावायचा सरकारचा प्रयत्न. देशातल्या शेतकऱ्यांना निराधार असल्याची भीती वाटत असल्याची राहुल गांधी यांची टीका. औरंगाबाद नवी मुंबई महापालिका निवडणुकीचा प्रचार आज थंडावणार, बावीस एप्रिलला मतदान. परदेशात मागणी असूनही अवकाळी पावसामुळे यंदा आंबा निर्यात होणार नाही, चंद्रकांत पाटील यांचं निवेदन. यवतमाळ जिल्ह्यात दारूबंदीच्या मागणीला राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पाठिंबा. आणि लिबियामध्ये जहाज बुडाल्यामुळे सातशे जणांना जलसमाधी मिळाल्याची भीती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.